नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Rashtra Maharashtra मध्ये. मी संयुक्ता देशमुख आणि आज आपण चर्चा करणार आहोत देशभरात धुमाकूळ घालणाऱ्या परीक्षांच्या पेपर लीक प्रकरणांवर. विद्यार्थी संतप्त आहे, सरकारवर प्रश्न उपस्थित केले जात आहे आणि शिक्षण व्यवस्थेचं काय होणार जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नुकताच घडलेल्या घटनांमुळे पेपर लीक प्रकरण थांबण्याचं नाव घेत नाही आणि सतत परीक्षा रद्द होण्याने विद्यार्थ्यांचा सरकारविरुद्धचा संताप वाढत चाललेला आहे. मागील काही दिवसात NTA ने 3 परीक्षा रद्द केल्या आहेत. UGC नेटच्या परीक्षेनंतर आणखी एक परीक्षा स्थगित करण्यात आली आहे, ज्यामुळे मोदी सरकारसह देशातील शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. UGC नेटची परीक्षा रद्द होऊन 2 दिवसही झाले नव्हते की NTA ने आणखी एक परीक्षा रद्द करण्याची घोषणा केली. NTA ने CSIR UGC नेटची परीक्षा स्थगित केली आहे, जी 25 ते 27 जून दरम्यान होणार होती. परीक्षेच्या स्थगितीमागे संसाधनांची कमतरता ही कारण जरी दिलं गेलं असलं तरी पेपर लीकच्या मुद्द्यांमुळे यातही गैरव्यवहाराची शंका व्यक्त केली जात आहे. यापूर्वी फोनद्वारे पेपर लीक होण्याच्या शंका निर्माण झाल्यामुळे UGC नेटचा पेपर परीक्षेच्या दुसऱ्या दिवशीच रद्द करण्यात आला होता. त्यापूर्वी 12 जूनला राष्ट्रीय कॉमन प्रवेश परीक्षा घेतली गेली होती, पण तीही रद्द करण्यात आली. नीट परीक्षेच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी परीक्षा रद्द करून पुन्हा नव्याने घेण्याची मागणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सध्या ग्रेस मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा परीक्षा घेण्याचे आदेश दिले आहे. मात्र पेपर लीक संदर्भात दररोज नवीन खुलासे होत आहे. बिहारपासून झारखंड पर्यंत आरोपीचे नाव समोर आले आहे, ज्यामुळे नीट परीक्षा देखील रद्द होण्याच्या मार्गावर दिसत आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 8 जुलैला होणार आहे आणि त्यावेळी सर्वोच्च न्यायालय या संदर्भात आपला निर्णय स्पष्ट करेल. अशा परिस्थितीत जिथे एकीकडे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय वाटत आहे, तिथेच देशाच्या शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहे. शिवसेना UBT चे खासदार संजय राऊत यांनी हे सरकारचे मोठे अपयश असल्याचे सांगत शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
मित्रांनो, परीक्षांच्या पेपर लीक प्रकरणांमुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर गंभीर प्रश्न उभे आहेत. या प्रकरणाचं निराकरण लवकरच होईल अशी आशा करू. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.